उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीमध्ये काल ठाकरे गटाच्या जिल्हा प्रमुखांनी शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर आज ठाकरे गटाची महत्वाची बैठक Santosh Sambre यांच्या नेतृत्वामध्ये पार पडत आहे. खरं तर ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख सर अनेक पदाधिकाऱ्यांनी काल शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे. साहेब, खरं तर काल तुम्ही सगळा पक्ष प्रवेश बघितलेला आहे, त्यावेळेस त्यांनी खंत व्यक्त केली की पक्षांनी डावललं, न्याय दिला आणि निष्ठेला किंमत नाही, आणि आज त्या पार्श्वभूमीवर तुम्ही बैठक बोलवली, मोठ्या संख्येनं ठाकरे सैनिक इथं उपस्थित आहेत.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची महत्त्वाची बैठक विरोधी पक्षनेते माननीय अंबादासजी दानवे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत जालना जिल्हा शिवसेना कार्यकारिणी बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने पक्षाची संघटनात्मक बांधणी, वार्डाची जी रचना झालेली आहे, आरक्षण झालेले आहे, त्या पद्धतीने उमेदवाराची चाचपणी आणि एकूणच जिल्ह्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या बांधणीसाठी ही अत्यंत महत्त्वाची बैठक माननीय दानवे साहेबांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे.
काल तुमचे जे सहकारी आहेत Bhaskar Ambekar यांनी पक्ष सोडताना असं म्हटलं की निष्ठावंतांना किंमत नाही, त्यानंतर आजूबाजू जे लोक आहेत हे त्यांना न्याय देऊ शकले नाही, Uddhav Thackeray यांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला, त्यांनी न्याय दिला नाही, माझी तब्येत खराब होती त्यावेळेस देखील पक्षातल्या लोकांनी विचारपूस केली नाही. असं खरंच होतंय का ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये?
आता तुम्ही या ठिकाणी बघा, आम्ही जिल्हा कार्यकारिणीची बैठक कालच आयोजित केली, तातडीची बैठक आयोजित केली आणि या ठिकाणी उपस्थिती बघा, तुम्ही गर्दी बघा, लोकांचा, कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा, लोकप्रतिनिधींचा, जो शिवसैनिकांचा उत्साह आहे तो अजूनही कायम आहे. आणि निष्ठा काय असते हे या सर्वसामान्य शिवसैनिकांना तुम्ही विचारा. अनेक नेते गेले महाराष्ट्रातून, परंतु शिवसैनिक आणि जनता ही माननीय उद्धव साहेबांसोबतच आहे.
नाही, पण निष्ठेला फळ मिळत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
निष्ठेला फळ मिळालं म्हणजे काय? आमच्यासारखा कार्यकर्ता आमदार झाला, अनेक लोक या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद अध्यक्ष झाले, जिल्हा परिषद सदस्य झाले. एक गौंडी काम करणारा कार्यकर्ता आम्ही जिल्हा परिषद अध्यक्ष केला. आमच्या बदनापूरमध्ये पेट्रोल पंपावर काम करणारा भरत मदन एक कार्यकर्ता तो सभापती झाला शिवसेनेकडून. मग अजून कोणत्या निष्ठेला न्याय मिळाला पाहिजे कार्यकर्त्यांना? हेच मला म्हणजे पक्ष प्रवेश करताना काहीतरी सांगावं लागतं म्हणून त्यांनी सांगितलं असेल.
त्यांनी अजून एक उदाहरण दिलंय की काँग्रेसमधून Priyanka Chaturvedi आल्या, राज्यसभेवर गेल्या, मी इतक्या दिवसापासून शिवसेनेत काम करतो, 39 वर्षापासून, म्हणजे त्या लोकांकडे अशी काय जादू की ते डायरेक्ट राज्यसभेवर जातात?
हे बघा, पक्षामध्ये प्रामाणिकपणे आपण काम करत राहिलो तर पक्ष त्याची निश्चितपणे दखल घेत असते आणि वेळ प्रसंगी ज्यावेळेस तशी परिस्थिती उद्भवते त्यावेळेस निश्चितपणे पक्ष न्याय देतो. आणि आपण अनेकदा पाहिलेलं आहे, महाराष्ट्रात अनेक उदाहरणं आहेत की घरात घरकाम करणारी बाई मनीषाताई निमकर या महाराष्ट्राच्या मंत्री झाल्यात.
आणि अजून आपल्याला काय उदाहरणं पाहिजे? अनेक उदाहरणे, साबीरबाई शेख असतील, अनेक महाराष्ट्रामध्ये टपरी चालवणारे, सुरक्षा रक्षक, पानवाले, रिक्षा चालवणारे हे सगळे आमदार, खासदार, मंत्री झालेले आहेत. मग अजून काय पाहिजे की लोकांना आता संयम राहिलेला नाही. पक्षाचं काम करत असताना संयम ठेवला पाहिजे आणि वेळप्रसंगी उद्धव साहेबांची सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांवर एक नजर असते आणि ज्यावेळेस तशी स्थिती येते त्यावेळेस निश्चितपणे निष्ठेचा न्याय मिळतोच.
खरं तर मला हा विचारायचा प्रश्न की जालन्याचं जे ठाकरे गटाचं संघटन आहे हे दुसऱ्या शहरातून चालवलं जातं असं त्यांचा हा गंभीर आरोप आहे खरं तर, कारण दुसऱ्या शहरातून जर पक्ष संघटना एका जिल्ह्यात चालवलं जात असेल तर.
हे बघा, आपण पक्ष सोडून जात असताना काहीतरी कारणं द्यावी लागतात. आता जर दुसऱ्या जिल्ह्यातून हे पक्ष चालत असेल तर मग या ठिकाणी जिल्हा कार्यकारिणीची आम्ही तातडीची बैठक लावली, त्या ठिकाणी शेकडो शिवसैनिक या ठिकाणी उत्स्फूर्तपणे आले, मग ते आले असते का? या कार्यकर्त्यांचा काय आरोप आहे का? जे आता निष्ठावान आहे, जे पक्षात आज सध्या काम करतायत त्यांचा काय आरोप आहे का? हे आज महत्वाचं आहे. जे बाहेर गेले त्यांच्या आरोपाला काही महत्व नाही.
आणि दुसरा एक प्रश्न आहे, हे प्रश्न यासाठी विचारतोय कारण जनतेला ह्या गोष्टी समजल्या पाहिजेत. जेव्हा Uddhav Thackeray ंचा परतूर दौरा होता तेव्हा खरंच जिल्हा प्रमुखाला कल्पना नव्हती का की Uddhav Thackeray जालन्यात येणार आहेत म्हणून?
हे बघा, उद्धव साहेबांचा मराठवाडा जो दौरा आयोजित करण्यात आलेला होता तो दौरा संपूर्ण मराठवाड्याचा होता. धाराशिव, संभाजीनगर, बीड, लातूर, उस्मानाबाद, परभणी करून ते संभाजीनगर रूट वाईज दौरा ठरवलेला असतो आणि त्या भागाचे जिल्हा प्रमुख हे महेश नळगे आहेत, नवीन जिल्हा प्रमुख. महेश नळगेंना त्या संदर्भातली सूचना, नियोजन या सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या आणि दौऱ्याचं आमचं सामनामध्ये आलेलं होतं. मग वेगळ्या पद्धतीने निरोप देण्याची मला आवश्यकता वाटत नाही. आम्ही शिवसैनिक आहोत, उद्धव साहेब येणारे म्हणे आम्ही कुठेही हजर असतो.
काल तुम्ही जर भाषण ऐकलं असेल तर त्यात एक गौप्यस्फोट झालाय की शिवसेनेला ठाकरे गटाने मदत केली, मनाने एक होता ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गट विधानसभेला.
नाही, आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं प्रामाणिकपणे काम करतो. माननीय उद्धव साहेबांचे जे जे आदेश येतात त्या पद्धतीने आम्ही काम करत असतो. अशा कुठल्याही प्रकारच्या त्यांनी गौप्यस्फोट केला तर त्यांनाच विचारलं पाहिजे. मला या संदर्भातली बातमी नाही, माहिती नाही. आणि हे जे आमचे निष्ठावान शिवसैनिक आहेत त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं आणि महाविकास आघाडीचं इमानी इतबारे काम केलेलं आहे.
साहेब, शेवटचा प्रश्न, आता शिवसेना ठाकरे गटाचं पुढची भूमिका काय, कशा पद्धतीने आता ठाकरे गट समोर जाणार आहे जिल्ह्यामध्ये, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे.
हे बघा, शिवसेना अशी संघटना आहे की ती फिनिक्स पक्षाप्रमाणे कधीही उभारी घेऊ शकते. आणि असे 1990 पासून भुजबळ साहेब गेले, राणे साहेब गेले, राज ठाकरे साहेब गेले होते. अशी अनेक उदाहरणं आहेत की फिनिक्स पक्षाप्रमाणे राख झालं तरी त्या राखेतून उभारी घेण्याची क्षमता ही शिवसेना पक्षामध्ये आहे आणि ती या सर्वसामान्य शिवसैनिकांच्या जोरावर आहे.
नेते किती आले किती गेले, परंतु सामान्य शिवसैनिक आणि सर्वसामान्य जनता ही माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराशी आणि माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाशी विश्वास ठेवून या पक्षाचं काम करत असते.
नक्कीच हे होते माजी आमदार Santosh Sambre. खरं तर काल ठाकरे गटाच्या जिल्हा प्रमुखांनी शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. यावेळी त्यांनी पक्ष संघटनेच्या नेतृत्वावरती, पक्ष संघटनेवरती आरोप केलेले होते आणि त्याच आरोपाला उत्तर आमदार Santosh Sambre यांनी दिलेलं आहे. आज Uddhav Thackeray गटाची जिल्हा कार्यकारिणीची महत्वाची बैठक पार पडते आणि या बैठकीमध्ये काय निर्णय होतो हे बघणं महत्वाचं असणार आहे. Akshay Shinde, Saam TV news, Jalna.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.